या ठिकाणी बघतोय आणि धर्मादाय आयुक्त या डिपार्टमेंटमधील जे पदं आहेत, निरीक्षक असेल, वरिष्ठ लिपिक असेल, त्याच्यानंतर स्टेनोसारखं पद असेल, या ठिकाणी आपण तयारी करतोय. आज आपल्याला जीके बघायचं आहे. जीकेचे 25 प्रश्न इंटरेस्टिंग आहेत आणि खूप साऱ्या जणांचे मला रिप्लाय येत आहेत की आमचा अभ्यास योग्य दिशेने चालू आहे, आम्हाला या कंटेंटचा खूप फायदा होतो आहे. आणि तुम्हाला एक सांगतो, टेस्ट क्रमांक जी 3 आहे, टेस्ट नंबर 3, फुल टेस्ट नंबर 3 ची PDF मी तुम्हाला अवेलेबल करून दिलेली आहे. त्याच्यावरचे लेक्चर पुढे होत राहतील. ओके, म्हणजे काही जण आधी जाऊनही ती टेस्ट सोडवू शकतात, नंतर हे Analysis सेशन बघू शकतात, तुम्हाला ऑप्शन अवेलेबल आहे. ओके, व्यवस्थित दिसतंय ना? आता ती पाठीमागचं मी समोर आल्यावर हे होत होतं बघा, आधी दिसायचं नाही. हा, आता हा प्रॉब्लेम आपला सॉल्व्ह झाला. थोडंसं जरा इकडचे हे लाईट्स जे आहेत, तो एक वरचा लाईट मला वाटतं हे होतोय ना, तो कमी करू का एक? चला बघूया आपण त्याने काही फरक पडतोय का. तो जास्त चमकतोय ना वरचा, तो एक कमी केला आता. ओके, आता बघा बरं. ओके, म्हणजे आपलं किती मोठं हे जे आहे व्यवस्थित झालंय आता स्क्रीनचं काम. टिंबटिंब राज्यातून जाणारा दक्षिण पश्चिम घाट, पण तो लाईट मला वाटतं गरजेचाही आहे तो, त्याच्यामुळे काय होतं थोडंसं आपलं अजून हे चांगलं दिसेल, क्लिअर दिसेल. थोडंसं असं दिसू द्या तिकडे थोडंसं व्हाईट, काही फरक नाही पडत आपल्याला, आपली स्क्रीन दिसते. बघा, दक्षिण पश्चिम घाट म्हणतोय आपण त्याला, SWG, 7000 किलोमीटरचा वर्ग याचं क्षेत्रफळ व्यापतो आणि फुले व प्राण्यांच्या जैवविविधतेने अतिशय समृद्ध आहे. आता दक्षिण पश्चिम घाट म्हटलंय, इथे लक्षात घ्या, दक्षिण पश्चिम घाट म्हटलेलं आहे. मग हा कर्नाटक केरळ, कर्नाटक महाराष्ट्र, तेलंगणा तमिळनाडू, केरळ तमिळनाडू, जेव्हा दक्षिण असं म्हटलं जातं तेव्हा नेमकं काय मुद्दा तो आहे आणि तो महत्वाचा आहे. तुम्ही जेव्हा दक्षिणेत जातात ना तेव्हा महाराष्ट्र नाही येत त्याच्यात, तेलंगणाचा तर विषयच नाही इथे, कर्नाटक सुद्धा दक्षिणमध्ये नाही आहेत, एकदम खाली केरळ आणि तमिळनाडू हे जे दोन राज्य आहेत ना, हे राज्य या ठिकाणी तुमच्यासाठी महत्वाचे असतात, केरळ आणि तमिळनाडू. इंटरेस्टिंग आणि महत्वाचं. मी पुढे जातोय, पुढचा मुद्दा तुमच्या समोर आहे. लोकमान्य टिळकांनी लोकांचे प्रबोधन करण्यासाठी मराठा आणि केसरी ही वृत्तपत्रे प्रकाशित केली होती. केसरी कोणत्या भाषेमध्ये प्रकाशित? बघा, मराठा कोणत्या भाषेमध्ये आणि केसरी कोणत्या भाषेमध्ये? हिंदी, गुजराती, इंग्रजी, मराठी. इंटरेस्टिंग आणि महत्वाचा, उत्तर देता आलं पाहिजे.
चलो, काय 53 नंबरचा प्रश्न, 52 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, तुम्हाला एक गोष्ट मी सांगितली होती, मराठा आहे ना इंग्लिशमध्ये होतं, म्हणजे इथे विरुद्धार्थी जोडी चालवायची, मराठा इंग्लिशमध्ये आणि केसरी मराठीमध्ये. केसरी मराठीमधलं वृत्तपत्र आहे, लक्षात ठेवा. केसरी मराठीमधलं वृत्तपत्र आहे, लक्षात ठेवावं लागेल. आपण पुढे जातोय. पुढचा मुद्दा तुमच्या समोर आहे. संविधान सभेची पहिली बैठक कधी आयोजित करण्यात आली होती? बघा, पहिली बैठक संविधान सभेची, आणि फार महत्वाची आहे ही तारीखही तितकीच महत्वाची आहे. राज्यघटना बनवायला सुरुवात होते 9 डिसेंबर 46, 10 डिसेंबर, 1 डिसेंबर, 9 डिसेंबर 45, आणि त्या पहिल्या 3 बैठका पाठच असल्या पाहिजे तुमच्या. पहिल्या 3 बैठका कोणत्या? त्या पहिल्या 3 बैठका इंटरेस्टिंग आणि महत्वाचा असा हा मुद्दा आहे. त्यामधली पहिली बैठक जी होती ना ती 9 डिसेंबर 1946 ला झाली होती. सेकंड बैठक कधी झाली आणि थर्ड बैठक कधी झाली आणि त्याच्यामध्ये कोणते निर्णय झाले हे मी तुम्हाला बेसिक लेक्चरमध्ये दिलेले आहे. कंटेंटमध्ये ते बेसिक लेक्चर आहेत, तुम्हाला 1000 प्लस लेक्चर जे आपण देतोय ना बॅच घेतल्याबरोबर, त्यामध्ये ते आहेत, ते बघावे लागतील. 53 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, बघा बरं, 53च 1. पुढे जातोय मी. पुढचा मुद्दा, कोणत्या वर्षी भारतातील गरिबीच्या आकलनाच्या पद्धतीशास्त्राची पुनरावलोकन करण्यासाठी सुरेश तेंडुलकर यांच्या अध्यक्षतेखाली तज्ज्ञ गटाची स्थापना करण्यात आली? गरिबीचं आकलन, त्याचं पुनरावलोकन करायचं त्या पद्धतींचं की कशी मोजायची, आणि त्यासाठीची ती सुरेश तेंडुलकर कमिटी 2003, 2001, 2008, 2005. ऑप्शन तुमच्या समोर आहे. 54 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. कधी नेमल्या गेली सुरेश तेंडुलकर कमिटी? 2005 मध्ये. त्याच्यानंतर एक सी रंगराजन कमिटी आली होती बघा, सी रंगराजन. तुम्हाला अर्थशास्त्रामध्ये ना या दोन कमिट्यांवर प्रश्न येतात, येणार, माहीतच असावे दोन्ही कमिट्या. इंटरेस्टिंग आणि महत्वाचं आहे. चला मी पुढे जातोय. पुढचा मुद्दा तुमच्यासाठी आहे. विशिष्ट कालावधीमध्ये एखाद्या विशिष्ट क्षेत्रामध्ये जन्मलेल्या जिवंत अर्भकाच्या एकूण संख्येला त्या क्षेत्रातील हजारच्या एककातील एकूण लोकसंख्येने जर भागलं तर आम्ही त्याला काय म्हणतो बघा. बघ, एक विशिष्ट कालावधी आहे, चला एका वर्षाचा कालावधी म्हणू आपण. ते विशिष्ट असं क्षेत्र आहे, समजा महाराष्ट्र हे राज्य आहे किंवा एखादा जिल्हा आहे, त्या ठिकाणी जन्मलेले जिवंत अर्भक, जिवंत अर्भकांबद्दल आपण बोलतोय आणि त्यांना आम्ही हजाराच्या एककातील लोकसंख्येने भागतोय. मृत्यूदर, मृतजन्म, जन्मदर, जिवंत जन्म, काय म्हणणार? हे थोडंसं भूगोल, थोडंसं विज्ञान, दोघांनाही कव्हर करणार उत्तर द्यायचंय. बरोबर, इम्रानजी म्हणताय 2009 मध्ये आपला अहवाल त्यांनी सादर केला होता सुरेश तेंडुलकर कमिटीने. हा मित्रांनो, हा असतो जन्मदर, याला काय म्हणतो आम्ही? जन्मदर असं याला म्हणतो. ABHYAS KATTA application आहे धर्मादाय आयुक्त भरती आणि 3 ऑक्टोबर पर्यंत शेवटची तारीख आहे. किती जणांनी फॉर्म भरले मला सांगा, आणि फक्त फॉर्म भरून काही फायदा होणार नाही, अभ्यास करावा लागेल.
3 ऑक्टोबर शेवटची तारीख आहे, फॉर्म भरून टाका. ज्यांचं ग्रॅज्युएशन आहे, ज्यांचं टायपिंग आहे, तुम्हाला माहिती पात्रता काय आहे, मी यावर व्हिडिओ लेक्चर बनवलेले आहेत, ते बघा. आणि ही एक मोठी संधी आहे आणि मी शेवटच्या दिवसापर्यंत तुमच्या सोबत राहणार आहे. बिनधास्त त्या ठिकाणी अभ्यास करायचा आणि आपलं सिलेक्शन करायचं. धर्मादाय आयुक्त संपूर्ण बॅच आहे. निरीक्षक भरती, लिपिक भरती आणि लघुलेखक तिघांचे live recorded lectures plus notes आपण या ठिकाणी देतोय. पुढे जातो मी. ज्योतिराव गोविंदराव फुले यांनी 1873 मध्ये प्रकाशित झालेल्या त्यांच्या या पुस्तकामध्ये बघा, 1873ला हे प्रकाशित झाले, महात्मा फुलेंचं पुस्तक आहे. ब्राह्मणी वर्चस्वाखालील शूद्रांच्या गुलामगिरीच्या ऐतिहासिक मूळ संकल्पनेचं सविस्तर वर्णन केलं आणि त्याची तुलना अमेरिकेतील अफ्रिकी लोकांच्या गुलामगिरीशी केलं. बघा, म्हणजे त्या फक्त ग्रंथाचं नाव माहीत असून चालणार नाही इथून पुढे की चला महात्मा फुलेंनी कोणता ग्रंथ लिहिला, फक्त तेवढ्याने जमणार नाहीये. आम्हाला त्या ग्रंथामध्ये त्यांनी नेमकं काय वर्णन केलंय, ब्राह्मणी वर्चस्व, त्यांची मग तुलना आफ्रिकी अमेरिकी लोकांच्या गुलामगिरीशी, आम्हाला हे थोडंसं डिटेलमधलं नॉलेज या ठिकाणी अपेक्षित आहे, लक्षात घ्या. आणि त्या ग्रंथाचं नावच गुलामगिरी हे ते म्हणजे तुम्हाला हे सोपं काय आहे, कारण की इतर 3 ग्रंथ हे नाहीच महात्मा फुलेंचे, त्याच्यामुळे तिथे चुकायचा विषय नाहीये, लक्षात घ्या. मी पुढे जातोय, पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. खालीलपैकी कोण हे बॉम्बे उच्च न्यायालयामध्ये बॅरिस्टर म्हणून आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे तिसरे अध्यक्ष म्हणून काम करणारे पहिले भारतीय होते? बॉम्बे उच्च न्यायालय, त्या ठिकाणी ती बॅरिस्टर आहे आणि तिसरे अध्यक्ष आहे राष्ट्रीय काँग्रेसचे कोण? देवेंद्रनाथ टागोर, सहजानंद सरस्वती, अरुणा आसफ अली, बदरुद्दीन तय्यबजी. उत्तर देता आलं पाहिजे, इतिहासाचा प्रश्न आहे 57 नंबरचा. चला काय, बदरुद्दीन तय्यबजी हे या ठिकाणी न्यायाधीश बॅरिस्टर सुद्धा होते आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे तिसरे अध्यक्ष सुद्धा होते. अशा दोन्ही पद्धतीने म्हणजे काम करणारे एक महत्वाचं व्यक्तिमत्व म्हणून आपण त्यांच्याकडे बघतो. आदिम समाजातील व्यापाराच्या प्रारंभिक स्वरूपाला काय म्हणतात, ज्यामध्ये वस्तूंची थेट देवाणघेवाण व्हायची? आता हा शब्द अनेक वेळा आपण वापरलेला असतो की तेव्हा पैसे नव्हते. आता जसं आपण डॉलर आहे किंवा रुपया आहे असं चलन तेव्हा नव्हतं. मग तेव्हा वस्तू द्या, बाजरीच्या बदल्यात काहीतरी गहू द्या किंवा काहीतरी सोन्याच्या बदल्यात हे घ्या, वस्तूंची, मग त्याला काय वस्तू विनिमय प्रणाली, गुलामांचा व्यापार, आयात निर्यात, काय म्हणणार तुम्ही, वस्तूंची देवाणघेवाण आहे. 58 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. काय वस्तू विनिमय प्रणाली, त्याला बार्टर सिस्टीम असं इंग्लिशमध्ये एक शब्द आहे, ओके, तो आपल्याला माहित असला पाहिजे. पुढे मी जातोय. स्वामी दयानंद सरस्वती यांनी काय केलं, 1845 ते 1860 पर्यंत धार्मिक सत्याच्या शोधामध्ये भारतभर प्रवास केला आणि ते शेवटी कोणाचे शिष्य बनतायत, म्हणजे स्वामी दयानंद सरस्वती यांचे गुरु आपल्याला माहित असले पाहिजे. बघा, कोणाचे शिष्य ते? स्वामी विवेकानंद, स्वामी विरजानंद, ईश्वरचंद्र विद्यासागर, राजाराम मोहन रॉय. प्रश्न येतो, प्रश्न आलेले आहेत. 59 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. ते स्वामी विरजानंद यांचे शिष्य होते. स्वामी दयानंद सरस्वती माहीत असावेत आपल्याला. पुढे जातोय आणि फार मोठं नाव आहे ते. व्यावसायिक बँकांनी राखीव ठेवलेल्या एकूण ठेवींच्या टक्केवारीला आम्ही काय म्हणतोय बघा. व्यावसायिक बँका राखीव ठेवतायत ठेवी, त्याच्या टक्केवारीला आम्ही काय म्हणतोय? गुंतवणूक म्हणतोय, राखीव भांडवल गुणोत्तर म्हणतोय, कर्ज म्हणतोय, राखीव ठेव गुणोत्तर म्हणतोय. इंटरेस्टिंग आहे बँकिंग म्हणजेच अर्थशास्त्राची कन्सेप्ट आहे. बघा, मी या सराव पेपर्समध्ये तुमचं जे सिलेबसमध्ये जे विषय दिले का ते सगळे कव्हर करून घेतोय. सिलेबस मी तुमचा घेतलाय, त्याच्यावरचं लेक्चरही घेतलंय की तुम्हाला काय वाचायचंय सिलेबसमध्ये. ओके, तुम्हाला थोडंसं ती बघा, ते लेक्चर कळेल काय वाचायचंय, नाहीतर काही वाचत बसलात काही अर्थ नाहीये. काय म्हणतोय मी? राखीव ठेव गुणोत्तर असं आपण याला म्हणतो. आणि आज रात्री याला मराठीमध्ये इंग्लिशमध्ये काय म्हणतो तो सांगा बरं, सांगितलंय मी. 10 PM ला आपण मराठीचे 25 प्रश्न घेणार आहोत आणि हे लहान लहान लेक्चर्स तुम्हाला खूप पुढे घेऊन जाणार आहे. ते खरं म्हणजे तलाठीचा झालेला पेपर आहे, पण तुम्ही धर्मादाय आयुक्त असेल किंवा इतर ग्रामसेवक भरती सगळ्यांनी त्याला जॉईन व्हायचं मराठीच्या सेशनला. TCS ने घेतलेला तो पेपर आपण घेणार आहोत. ओके, 15 प्रश्न मराठीचे. Okay, yes Rohitji, cash reserve ratio म्हणतायत. अजून किती जणांना माहिती आहे? मोहनजी, दीप्ती, वैभव, स्वाती, तन्मय, कल्पना, चला उत्तर द्या. उत्तर ज्यांना देता येतात त्यांचंच खरं आहे बरं. ते म्हटलं नाही नाही सर, मला इथे नाही जमत, मी परीक्षेत बरोबर दिवे लावणार. अजिबात नाही लागत. ज्याचे दिवे इथे लागतील त्याचे तिकडे लागतात. अभ्यास असेल तर आपोआप माणूस उत्तर देतो, नसेल तर काय देणार? भारताच्या राष्ट्रपतींची निवड कोण करते? उपराष्ट्रपतींची माफी असावी, हा प्रश्न आलाय आणि यंदा तर जास्त चान्स आहे. मी उपराष्ट्रपतींवर 60 प्रश्नांचं एक लाईव्ह सेशन घेतलंय आता 15 दिवसापूर्वी, ते बघा. भारताचे राष्ट्रपती, राज्यसभेचे सदस्य, लोकसभेचे सदस्य, संसदेचे दोन्ही सभागृहाचे सदस्य, उपराष्ट्रपतींची निवड कोण करते? 61 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा का, उपराष्ट्रपतींची निवड दोन्ही सभागृहांचे सदस्य जे आहेत ना ते उपराष्ट्रपतींची निवड करतात, लोकसभेचे आणि राज्यसभेचे. आता निवडणूक झाली, एकूण किती मतं होते, किती वाद झाले, किती पडले, आता नवीन सध्याचे उपराष्ट्रपती कोण आहेत, किती जणांना माहित आहे, ते कितवे आहेत, तेही माहित असावं. चला मला उत्तर द्या किंवा मनामध्ये किमान आठवा तरी. भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या भागात मूलभूत कर्तव्यांचा उल्लेख? आता हे बघा, हे मूलभूत कर्तव्य, मार्गदर्शक तत्वे आणि मूलभूत हक्क यांचा तुम्हाला भाग माहीत असावा, यांची तुम्हाला कलम माहीत असावेत आणि ते म्हणजे प्रत्येक कलमच तुम्हाला माहीत. पहिले तुम्हाला मी सांगतोय 51 अ, कलम 1 ते कलम 51 अ एवढे कलम किती जणांचे पाठीवर आहे? 51 कलम पाठच पाहिजे, पाठच पाहिजे. तुम्ही म्हणत असाल ना मी स्वतंत्र या एवढ्या इतक्या कलमांवर एक लाईव्ह सेशनच घेईल, कारण की या कलमांचं आहे ना महत्वच लय मोठं आहे. प्रत्येक कलमावर प्रश्न आलेला आहे, एवढे पाठच करून ठेवा. मी घेतलेले आहेत याच्यावर ऑलरेडी लेक्चर घेतले, पण असं एक स्वतंत्रपणे घेतलेलं नाहीये. त्याच्यावर एखादी टेस्ट बनवू आपण, नाहीतर काहीतरी करू, पण त्याची गरज आहे तुम्हाला. 62 नंबरचा प्रश्न आहे काय? भाग 4 अ म्हणतोय आपण त्याला. भाग 4 अ मध्ये आहे 51 4 किती कर्तव्य माहिती आहे तुम्हाला? ती समिती आता आपली तोंडपाठ झाली, त्यातली मग ती 11व्या कर्तव्यासाठीची घटनादुरुस्ती आम्हाला माहिती आहे. ओके, पुढे जातोय मी. खालीलपैकी कोणते सिंधू संस्कृतीचे एकमेव बंदर होते? सिंधू संस्कृतीचे बंदर कोणते? बघा बरं का, कालीबंगन, सुजानगड, लोथल, हनुमानगड, सिंधू संस्कृतीचं एकमेव बंदर. उत्तर देता आलं पाहिजे. 63 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. उत्तर सिंधू संस्कृती म्हटलं की लोथल. बरं, लोथल म्हणलं एक राज्य कोणता हो? राजस्थान की गुजरात? दोन्ही मधला गोंधळ नको. बघा बरं, लहान लहान गोष्टी कामाच्या आहेत. लोथल, कालीबंगन आपण बघितलंय. मी तुम्हाला प्राचीन भारतावरची काही लेक्चर घेतोय, स्टेट बोर्डचे लेक्चर घेतोय, ते लेक्चर बघावे लागतील तुम्हाला, कारण की त्यामधून तुमचं बेसिक चांगलं होईल. दमनगंगा नदी आहे, कोणत्या पर्वतरांगेमध्ये उगम पावते? पारसनाथ, गुरुशिखर, सह्याद्री, पतकाई, बम. बघा दमनगंगा नदी. आता ही दमनगंगा कुठे आहे? महाराष्ट्रात आहे की बाहेर आहे? 64 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. दमनगंगा म्हटलं की महाराष्ट्रात आहे, त्याच्यामुळे गुरु शिखराकडे जायचं नाही. गुरु शिखर कोणत्या राज्यात आहे? हे पतकाई, ते गारो खासी, जैतिया, ते तिकडे ईशान्य भारत. पारसनाथही आमच्या महाराष्ट्रात नाही. राहिला विषय एकच, सह्याद्रीची पर्वतरांग, दमनगंगा. बरं, दमनगंगा वाहते कुणीकडे हो? पश्चिमेकडे वाहते की पूर्वेकडे वाहते की दक्षिणेकडे वाहते? आणि कोणत्या जिल्ह्यांमध्ये मुख्यत्वे वाहते सांगा. मी पुढे जातोय. 65 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. राष्ट्रपती पद रिक्त झाल्यास आणि उपराष्ट्रपती उपलब्ध नसल्यास राष्ट्रपती म्हणून कोण कारभार सांभाळते? बघा, आता राष्ट्रपती पद रिक्त आहे, उपराष्ट्रपती सुद्धा नाहीये, मग कोण तिसरं? या आपण आता जेव्हा GK वाचतो ना राज्यघटना, तेव्हा आपण चांगलं लक्षात ठेवतोय की अरे असा प्रश्न येऊ शकतो, आणि ती येतात. पंतप्रधान तर जाणार नाही तिकडे, मुख्य निवडणूक आयुक्तांना त्या पावर नाही, लोकसभेच्या अध्यक्षांना नाही. भारताचे जे मुख्य न्यायमूर्ती असतात, सरन्यायाधीश असतात, तुम्हाला माहिती आहे सध्या कोण आहेत भारताचे सरन्यायाधीश? सांगा मला. ते महाराष्ट्रातून आहे. आता एक नवीन मुद्दा, एक सध्या चर्चा चालू आहे, त्यावरती लेख तुम्ही वाचले पाहिजे, संपादकीय वाचले पाहिजे. कोणतं? जे SC reservation आहे, SC आरक्षण आहे, याचं उपवर्गीकरण जे आहे ते करण्यासंदर्भात त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी काल परवा स्टेटमेंट केलं की आम्ही त्यावर कमिटी नेमली आहे.
मग थोडंसं यावरचे जे लेख येत आहेत किंवा ज्या काही चर्चा होत आहेत ते आपण ऐकलं पाहिजे. आपण अडाणी नाही राहिलो पाहिजे. आपलं कळावं की अरे हे असं असं आहे, याचे फायदे तोटे आम्हाला कळायला पाहिजे, त्यावर डिस्कशन आम्ही ऐकलं पाहिजे. केंद्र सरकार आहे, कोणत्या वर्षी प्रधानमंत्री ग्राम सडक योजना आहे. आता लडाखमध्ये जो इश्यू झाला आहे सोनम वांगचुक यांच्या संदर्भातला, त्यावरचे लेख आम्ही वाचले पाहिजे, दोन्ही बाजूचे वाचले पाहिजे की काय कोणती बाजू काय म्हणते, सरकारचं काय म्हणणं आहे, तिथं त्या जनतेचं काय म्हणणं आहे. आपल्याला म्हणजे आपण एकांगी राहून चालणार नाही. बघा, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना 2000ची, 2000 या वर्षी सुरू झाली. पुढे खालीलपैकी कोणता आर्थिक कर्षक घटक ज्याला पुल फॅक्टर म्हणतोय तो स्थलांतराला कारणीभूत नाही. कर्षक म्हटलं बरं आणि आर्थिक मधला म्हटलंय. सुपीक मृदा, औद्योगिकरणाची निम्न पातळी, खनिजांची उपलब्धता, रोजगारांची अधिक संधी, पुल फॅक्टर. 67 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, आकर्षक, हे कर्षक म्हणजे काय माहिती का, आकर्षक. तुम्हाला एखाद्या ठिकाणी लोकसंख्या वाढते म्हणजे काय, केव्हा वाढू शकते, कोणता कारणीभूत नाही म्हटलंय. सुपीक मृदा असेल तिथे लोक जाणार, औद्योगिकरणाची निम्न पातळी इथे जरा बघा, खनिज उपलब्ध असतील जाणार, रोजगाराच्या संधी असेल जाणार. इथे एकच गोष्ट निगेटिव्ह दिसते, तीन गोष्टी बघा. वेगळं, लगेच ते रंग माझा वेगळा, आता कसं नवरात्री चालू आहे मग तो मोरपंखी रंग हा किंवा कोणकोणते रंग, मग ते एखादीचा जर वेगळा असला रे बाप त्या दिवशी लगेच कळते अरे हिला काही कळत नाही वाटतं याच्यातला, आज रंग कोणता होता, मग हिने दुसरा, मग तसं तसं याच्यातला वेगळा रंग आपल्याला लक्षात आला पाहिजे. मी पुढे जातोय. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात नांदूर मधमेश्वर, नांदूर मधमेश्वर या नांदूर मधमेश्वर हे रामसर पाणथळ ठिकाण म्हणून किंवा त्याला वेटलँड म्हणतो. मी गेलो या ठिकाणी, तुम्ही गेले कधी? मस्त आहे तिकडे, नाशिकमध्ये आम्ही होतो ना तेव्हा गेलो होतो. तिथे ते वेगवेगळे पक्षी येतात, विदेशी पक्षी वगैरे, चांगलं आहे, बघण्यासारखं आहे. अकोला, लातूर, बालाघाट, नाशिक. 68 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. नाशिक या ठिकाणी हे आहे नांदूर मधमेश्वर. पुढे जातोय मी, पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. ताडोबा राष्ट्रीय उद्यान हे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? बघा ताडोबा, मी तुम्हाला एक शॉर्टकट काय सांगितलं तर पाठ करायला, चांदोबा, चांदोबा, चांदोबा भागलास का काहीतरी आहे ना ते, निमोनीच्या झाडामागे लपलास का, ते आमच्या लहान बाळाला शिकवावं लागतं मला ते. आता इथे चांदोबा लक्षात ठेवलं, च वरून चंद्रपूर आणि हे बावरून ताडोबा, ड चा द करून टाका. ओके, काय चंद्रपूर, चुकणार नाही. मी पुढे जातोय, पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. अर्थशास्त्राची कोणती शाखा संपूर्ण देशाच्या आर्थिक समुच्चयाशी संबंधित आहे? आर्थिक समुच्चय पण संपूर्ण देशाचा बघा इथे दोन गोष्टी, एक काही काही शाखा संपूर्ण देशाचा अभ्यास करतात आणि काही शाखा वैयक्तिक अभ्यास करतात. मग तुमचं पर्सनल इन्कमचा अभ्यास करणारे प्रत्येक माणसाच्या त्या शाखा वेगळ्या आहे. म्हणजे त्याच्यात आपण इंग्लिशमध्ये काय म्हणतो, एक मायक्रो इकॉनॉमी आणि दुसरी मॅक्रो म्हणतो. मॅक्रो, मायक्रो म्हणजे सूक्ष्म आणि ही म्हणजे स्थूल. मग आता जेव्हा संपूर्ण देशाचा अभ्यास येतोय तेव्हा काय येईल? 70 नंबरचा प्रश्न आहे. त्या स्थूलला आणखी एक शब्द आहे समष्टी, त्याला समष्टी अर्थशास्त्र म्हणतात. हे व्यष्टी म्हणजे सूक्ष्म, हे शुद्ध मराठी आहे. काय शुद्ध मराठी, ते कसं शुद्ध देशी घी असतं तसं. 13व्या शतकामध्ये कोणार्क येथील सूर्य मंदिर कोणी बांधले होते? कोणार्क, 13वं शतक, सूर्य मंदिर. दुसरा अवंती वर्मन, पहिला राजराजा, दुसरा राजेंद्र, पहिला नरसिंहदेव. मी तुम्हाला जे मला वाटतं का रे काल मी एक लेक्चर टाकलंय सांस्कृतिक हे इतिहास, प्राचीन भारताचा सांस्कृतिक जे इतिहास, त्यामध्ये या प्रश्नाचं उत्तर आहे. तुम्हाला जे स्टेट बोर्डचे लेक्चर मी आता घेतोय, रेकॉर्ड करून घेतोय मॅक्झिमम, ते टाकतोय मी तुमच्या ऍपमध्ये. लाईव्ह लेक्चर नावाच्या फोल्डरमध्ये बघत चालत जा. सध्या रेकॉर्डेड लेक्चर सुद्धा सुरुवातीला तुम्हाला पहिले 2-3 दिवस लाईव्ह लेक्चरमध्ये भेटतील, नंतर मग पुढे तुमच्या तुमच्या बॅचमध्ये भेटत जातील. 71 नंबरचा प्रश्न आहे, हा पहिला नरसिंह देव यांच्या काळात हे कोणार्कचं सूर्यमंदिर बांधलं गेलं, माहीत असावं. पुढे जातोय. तिसरा अँग्लो मराठा युद्ध कोणत्या वर्षाच्या दरम्यान? बघा मराठा आणि इंग्रज यांच्यात 3 युद्ध झाले होते, त्यातलं इथे तिसरं विचारलंय, तिसरं अँग्लो मराठा. आणि हे तिसरं अँग्लो मराठा युद्ध याने ते पेशवाई खतम झाली, तिचा शेवटच झाला. आपला तो भगवा ध्वज खाली उतरवून त्यांचा जे युनियन जॅक ब्रिटिशांचा लागतोय 1817 18, 14 18, 19 22, 13 ते 16, काय 72 नंबरचा प्रश्न आहे. चुकणार कोणाचंच नाही, कारण हे 17-18 मध्ये झालं होतं. 1818 मध्ये महाराष्ट्रामध्ये मराठा यांची इंग्रजांची सत्ता येते, लक्षात ठेवा. आणि एक जनरल आपला एक 7:30चा टायमिंग हा या लेक्चरचा आपण जनरल करतोय. कधी कधी मी थोडंसं लवकर मला पॉसिबल असेल तर 7लाही येतो, पण मी 7:30लाच आता घेणार आहे आणि रात्रीचं 10 वाजता. आणि सकाळी आपण एक रेकॉर्डेड सेशन 9 AM ला अपलोड करतोय. हे सगळं कुठे बघायचं? जे आपलं ऍप आहे त्या ऍपमध्ये इथे वरती काहीतरी बॅनर वगैरे दिसतील, पण इथे कोर्सेसच्या बाजूला 2 नंबरचं फोल्डर आहे लाईव्ह लेक्चर्स, तिथे तुम्हाला बघता येत जाईल हे सगळे लेक्चर्स. आणि नंतर मग तुम्ही बॅच घेतलेली असेल तर तुमच्या बॅचमध्ये इथे खाली माय कोर्सेस म्हणून आहे, त्याच्यात व्ह्यूवर क्लिक करायची, ते व्ह्यूच्या मध्ये लाईव्ह आणि कंटेंट आहे, त्या कंटेंटमध्ये तुम्हाला नंतर त्या फोल्डरमध्ये ते सगळं दिसणार आहे. पुढे जातोय मी. 73 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मॉन्टेग्यू चेम्सफर्ड सुधारणांनी संस्थानामध्ये टिंबटिंबसह द्विदल राज्य पद्धती सुरू केली. मॉन्टेग्यू चेम्सफर्ड सुधारणा.
भारत सरकार अधिनियम 1935, भारत सरकार अधिनियम 1919, भारत सरकार अधिनियम 1859 आणि तो अधिनियम 1909. मॉन्टेग्यू चेम्सफर्ड सुधारणा. बघा 73 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. काय म्हणताय, जो 1919चा अधिनियम आहे तो या ठिकाणी जो की द्विदल राज्य पद्धती सुरू करतो आहे. द्विदल राज्य पद्धती 1949 मध्ये संमत झालेल्या मूळ भारतीय राज्यघटनेत किती अनुच्छेद आहेत? आता मूळ राज्यघटनेचे विचारले, सध्याही म्हणजे मूळ ती कलम तेवढेच आहे, उपकलम वाढले, पण किती होते ते? 295, 355, 495, 395. आताही तेच आहे, उपकलम वाढल्यामुळे आपण म्हणतो आता एवढे एवढे झाले म्हणून. काय उत्तर काय तुमचं? 74 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. 395 कलम होते मूळमध्ये, किती होते? आजही ते 395 आहे, पण उपकलम वाढल्यामुळे आपण मग पुढच्या गोष्टी त्याच्यात हे करत असतो. पुढे जातोय मी. मान्सून म्हणजे उष्ण कटिबंधीय वात प्रणाली. बघा, उष्ण कटिबंधीय वात प्रणाली म्हणतोय आपण मान्सूनला, ज्याच्यामध्ये टिंबटिंब हिवाळा आणि उन्हाळा या ऋतूंमध्ये संपूर्ण परिवर्तन आढळते. दिशा, उंची, परिमाण, प्रवाह कशात बदल होतो उन्हाळा आणि हिवाळ्यामध्ये? वात म्हणजे वाऱ्याची प्रणाली जी आहे, मुख्यत्वे काय बदल आहे तर दिशा जो आहे, दिशा म्हणजे आपण म्हणतो का ईशान्य मोसमी वारे आहे किंवा नैऋत्य मोसमी वारे आहे, ती दिशा कोणीकडून येते ना त्यावर आपण त्या वाऱ्यांना नाव देत असतो, तर तो बदल इथे मुख्यत्वे होत असतो. शेवटी आन्सर की आहे, अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन आहे. हा, तुम्हाला लेक्चरचा निश्चित फायदा होत असेल. टॉप फॅन्स कोण आहे मला ते बघू द्या. नितीन शेंडगे, जयश्री, त्यानंतर आकाश, कल्पना, दीप्ती, त्यानंतर काय चितवांकुल, मला वाचता नाही येते ते, त्यांची स्पेलिंग कशी आहे, प्राची जाधव, वैभव, शिवानी जगताप आणि हर्षदीप कोरम, एवढे 10 जण टॉप फॅन्समध्ये आहेत आज, म्हणजे जास्त ऍक्टिव्ह राहिले, कमेंट्स केल्या. ओके, चला 10 वाजता भेटूया. धन्यवाद.